आज वायलेनगर या ठिकाणी रविकांत वायले चौक ते तुळशीपूजा ह्या यू टी डब्ल्यूच्या माध्यमातून जवळजवळ ऐंशी लाख रुपये महानगरपालिकेने आपल्याला दिलेले आहेत. त्याबद्दल आपल्या माजी आयुक्त इंद्रायणी जाखड मॅडम व आपल्या सिटी इंजिनियर अनिता परत यांचं प्रथम आभार मानेन, कारण ह्या निधीसाठी त्यांना मला त्यांनी मला खूप मदत केलेली आहे. आणि त्यानंतर आमचे लाडके आमदार विश्वनाथ भोईर यांनी महावीर नगरीचा जो रस्ता राहिला होता थोडासा, त्याच्यासाठी पंचवीस लाख आणि युनिव्हर्सिटीच्या मागे असलेले हिना गार्डन ते मंगेशी सृष्टीच्या रस्त्याचं तीस लाख असे त्यांनी मला दिलेले आणि त्यांनी वेळोवेळी विकास कामासाठी मला चांगला निधी दिलेला आहे. आणि महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि श्रीकांत शिंदे यांनी पण खूप आपल्याला निधी दिलेला आहे. आज यू टी डब्ल्यूच्या माध्यमातून हा रस्ता लवकरात लवकर आपण चालू करतोय आणि उरलेला अर्धवट झालेला रस्ता म्हणजे वायलेनगर शिवसेना शाखा ते रविकांत वायले चौक याचं लवकरात लवकर मला निधी मिळून त्याचं पण काम चालू करेल. आज या ठिकाणी काम करत असताना आज युनिव्हर्सिटीचे जे गार्डन आहे डॉक्टर आनंदीबाई जोशी, त्यासाठी आपले माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या माध्यमातून पंधरा कोटीचा निधी आलेला आहे. त्याचं पण काम लवकरात लवकर आज जसं आगरी कोळी कुणबी भवन आज ब्याऐंशी करोड रुपयाचा आपला स्मार्ट सिटीचा रस्ता झालेला आहे आणि लवकरात लवकर अमृत पार्क ते गंधारी ब्रिजपर्यंत तो रस्ता तो जवळजवळ शंभर करोड रुपयाचा या डी पी आरच्या माध्यमातून आम्ही क-, लव-, करतोय आणि तो लवकरात लवकर लोकांसाठी खुला करण्यात येईल. या ठिकाणी कामं करत असताना मला जे आमचे सगळे ज्येष्ठ नागरिकांचा आशीर्वाद लावलेला आहे, वेळोवेळी ते मला मार्गदर्शक करत असतात आणि इथले जे कामगार वर्ग, खास करून शिक्षक वर्ग आहे, मंत्रालयात काम करणारे लोक आहे, नंतर जे संबंधित डिपार्टमेंटचे आहेत, या लोकांनी मला खूप वेळोवेळी मार्गदर्शन केलं आणि त्यांच्या माध्यमातून मला काम करता येत आहे. त्याबद्दल मी सर्व नागरिकांचे आभार मानतोय. थोडीशी इथे शाळा असल्या कारणाने आता शाळा बंद आहेत, पण थोडंसं स्थानिक लोकांना त्रास होईल, त्या आपल्या माध्यमातून स्थानिक लोकांना मी विनंती करतो की थोडा त्रास सहन करा. लवकरात लवकर आपल्याकडे जे खड पावसाळ्यामध्ये जे खड्डे पडतात रस्त्याला, या खड्डेमुक्त आपला परिसर तुमच्यासाठी मी लवकरात लवकर देईन अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.